वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
धुळे येथे हिंदवी प्रतिष्ठानतर्फे 14 ऑगस्ट रोजी 1111 फूट भव्य तिरंगा यात्रा संपन्न. आपल्या भारतीय वीर सैनिकांच्या सन्मानार्थ होणाऱ्या या तिरंगा यात्रेत धुळे शहरातील प्रत्येक क्षेत्रातील नागरिक, जसे की डॉक्टर, वकील, शालेय विद्यार्थी, आशा वर्कर, कामगार, मजूर असे अनेक नागरिक भव्य तिरंगा यात्रेत सहभागी झाले होते. यात प्रमुख उपस्थिती ग्रँड मास्टर शिफूजी श्री गौरव भारद्वाज, प्रसिद्ध हिंदी चित्रपट कलाकार तथा कुंफू मराठी चॅम्पियन, धुळे शहराचे आमदार अनुभैया अग्रवाल, माजी केंद्रीय संरक्षण मंत्री डॉक्टर श्री सुभाषजी भामरे, माजी आमदार राजवर्धनजी कदमबांडे, भाजपा जिल्हाध्यक्ष धुळे महानगर गजेंद्र शेट अंपळकर, माजी महापौर भाजपा प्रदेश अध्यक्ष जयश्रीताई अहिरराव, माजी महापौर धुळे महानगर प्रतिभाताई चौधरी, भाजपा महिला मोर्चा अध्यक्ष वैशालीताई शिरसाट, भाजपा कामगार मोर्चा अध्यक्ष सुनीताताई सोनार उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी अश्विनीताई सोनार.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.